स्वयंपाक करताना महिलांनी हे नक्की करावे. मित्रांनो, ज्या घरामध्ये महिला स्वयंपाक करतात किंवा पुरुष स्वयंपाक करतात, तर जीही व्यक्ती स्वयंपाक करत असेल तिने काही गोष्टी विशेष लक्ष देणे गरजेचे आहे, कारण तिच्या हाताने बनलेले पदार्थ, बनलेलं जेवण जी व्यक्ती खाते तिचं मन सुद्धा तसंच होतं. जर स्वयंपाक करणारी व्यक्ती नेहमी नकारात्मक विचार करत असेल, नेहमी तिच्या मनात वाईट गोष्टी असतील किंवा भांडण, वादविवाद झाले असतील आणि स्वयंपाक करताना तोच विचार जर ती महिला करत असेल तर स्वयंपाकात, जेवणात सुद्धा तीच ऊर्जा उतरते आणि खाणाऱ्या व्यक्तीला सुद्धा तीच ऊर्जा लागते आणि त्यामुळे घरातलं वातावरण नेहमी नकारात्मकच असतं. म्हणून स्वयंपाक करणाऱ्या महिलांनी किंवा व्यक्तीने नेहमी देवाचे स्मरण करावे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो नारायण, ओम नमो नारायण. तुमची श्रद्धा ज्या देवावर, ज्या गुरुवर आहे त्या देवाचे, त्या गुरुचे स्मरण तुम्ही करत राहावे आणि नकारात्मक वाईट विचार स्वयंपाक करताना चुकून सुद्धा महिलांनी करायचा.